नमस्कार, मी दादा काणे. आपण पाहतात गुरुदत्त व्हेजिटेबल ट्रेडर्स आरग यांच्याकडून प्राप्त आजचे बाजारभाव. चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा. तर सुरुवातीला पाहूया भाज्यांचा भाव. लाल लाल माठ आले नव्हते. मेथी 7 ते 9 रुपये पेंडी, कोथिंबीर 2 ते 4 रुपये पेंडी, शेपू आले नव्हते. पालक 3 ते 5 रुपयेपर्यंत, कोबी 10 ते 18 रुपये किलो, फ्लावर 12 नगाचं पोतं 180 रुपये आणि टमाटो 23 ते 24 रुपये किलो, वांगी 25 ते 35 रुपये आणि घेवडा 15 ते 20 रुपये किलो, मिरची 35 ते 51 रुपये किलो, दोडका 35 ते 40 रुपये किलो, गाजर 10 ते 15 रुपये किलो, वाटाणा 35 ते 40 रुपये किलो, गवारी बंदरी 75 रुपये, देशी गवारी 127 रुपये, भेंडी 45 रुपये ते 59 रुपये किलो, वरणा किंवा पावटा 25 ते 35 रुपये किलो, दुधी भोपळा 5 ते 8 रुपये किलो, ढबू मिरची 40 ते 55 रुपये किलो, कांदे 20 ते 27 रुपये किलो, बटाटे 21 ते 28 रुपये किलो, बीन्स 25 ते 30 रुपये किलो, काकडी 25 ते 35 रुपये किलो, मुळा 5 ते 8 रुपये नगाला, मुळा शेंगा 35 ते 45 रुपये किलो, कोल्हापुरी काकडी 35 ते 40 रुपये किलो, कारली 30 ते 36 रुपये किलो, कांदापात 5 ते 9 रुपये पेंडी, बीट 4 ते 6 रुपये नग, आले 40 ते 48 रुपये किलो. आत्ता आपण पाहिलं श्री गुरुदत्त व्हेजिटेबल ट्रेडर्स आरग यांच्याकडून प्राप्त बाजारभाव. तर अजून जरी सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करत चला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.